राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी विजय वडेट्टीवार देखील उपस्थित राहणार. उद्योगमंत्री उदय सामंत आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट देखील आज परभणीच्या दौऱ्यावर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. उद्योगमंत्री उदय सामंत आज मस्साजोग गावाला भेट देणार. सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची सुषमा अंधारेंची मागणी, तर बीड जिल्ह्याचं पालकत्व फडणवीसांनी घ्यावं, सुषमा अंधारे यांचं वक्तव्य. कितीही मोठी किंमत मोजावी लागली तरी चालेल, बीडमधील सरपंच हत्येचा मास्टरमाइंड शोधणारच, बारामतीत नागरी सत्कारावेळी केलेल्या भाषणात अजित पवारांची ग्वाही. काही लोकांना मंत्रिमंडळात थांबायला सांगितल्यावर त्यांनी रोष व्यक्त केला, मात्र राज्यात कोणावर देखील अन्याय होणार नाही, अजित पवारांचा भुजबळांकडे रोख. मंत्रिमंडळातून डावलल्यामागे षडयंत्र असल्याचं ओबीसी नेत्यांचं मत. ओबीसी नेत्यांसोबत बैठकीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया, तर पूर्ण विचार करूनच निर्णय घेणार, भुजबळांचं वक्तव्य. भुजबळांवर अन्याय झाला, भुजबळांच्या भेटीनंतर प्रकाश शेंडगेंची प्रतिक्रिया. ओबीसींचा आवाज म्हणून भुजबळांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची देखील प्रकाश शेंडगेंकडून मागणी. मुंबईमध्ये ओबीसी बहुजन आघाडीची पार पडली बैठक. बैठकीत छगन भुजबळांना पाठिंबा देण्याचा ओबीसी नेत्यांचा निर्धार. माणिकराव कोकाटेंच्या समर्थकांकडून नाशिकमध्ये बॅनरबाजी. बॅनरवर छगन भुजबळांचा फोटो गायब, कांदेंना मात्र बॅनरवर स्थान. बॅनरवर भुजबळांचा फोटो नसल्यानं चर्चांना उधाण. बॅनर कार्यकर्त्यांनी लावले तो त्यांचा अधिकार, सुहास कांदे यांचा फोटो असेल तर त्यात माझी चूक नाही, माणिकराव कोकाटे यांची प्रतिक्रिया. भुजबळांकडून अजित पवारांना टार्गेट करणं चुकीचं, ओबीसींच्या 17 लोकांचा मंत्रिमंडळात समावेश, माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. अजितदादांनी अनेक नवख्यांना संधी देऊन काही चुकीचं केलं नाही, कोकाटेंची प्रतिक्रिया.
भुजबळांचे कट्टर विरोधक माणिकराव शिंदेंनी मंत्री माणिकराव कोकाटेंची भेट घेतली. सरकार येऊन सरकारमध्ये नसणं हा भुजबळांचा अपमान, माणिकराव शिंदेंचा भुजबळांना खोचक टोला. छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश न केल्यामुळे जालन्याच्या डावरगावमध्ये अजित पवारांविरोधात आंदोलन. ओबीसी समाजाला डावललं जात असल्याचा ग्रामस्थांचा आरोप. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. वैजापूर पंचगंगा साखर कारखान्याच्या गळीत हंगाम शुभारंभासाठी हजेरी लावणार. माध्यमांनी पोस्टल मतदानात अजित पवार पिछाडीवर अशा बातम्या चालवल्या आणि माझ्या आईनं देवाचा धावा घेतला, अजित पवारांनी सांगितला मतमोजणीच्या दिवशीचा किस्सा. खातेवाटप जाहीर झाल्यानंतर आज काही मंत्री खात्याचा पदभार स्वीकारण्याची शक्यता. अनेक मंत्री सध्या मतदारसंघात असल्यामुळे ठिकठिकाणी त्यांचं जंगी स्वागत सुरू. पालकमंत्रीपदावरून Mahayuti त रस्सीखेच होण्याची शक्यता. ठाणे, रायगड, नाशिक, जळगाव, पुणे, बीड, संभाजीनगर, यवतमाळ, सातारा, रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यांसाठी रस्सीखेच. पालकमंत्रीपदावरून आमच्यात कोणतीही रस्सीखेच नाही. 1-2 दिवसात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक होईल. या बैठकीनंतर पालकमंत्रीपदासंदर्भात निर्णय होईल, शंभूराज देसाईंची माहिती. नाशिकच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादीचा दावा. धोरणाप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा त्या जिल्ह्याला पालकमंत्री, माणिकराव कोकाटेंचं वक्तव्य. सातारा आणि पुणे जिल्ह्यात 4 मंत्री, त्यामुळे कोणाला पालकमंत्रीपद द्यायचं ते वरिष्ठ ठरवतील, चंद्रकांत पाटलांची प्रतिक्रिया. तर पालकमंत्री आमदारांच्या संख्येवरून नाही तर अनुभवावरून ठरतो, असंही वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आता पालकमंत्री ठरवताना कसोटी. जिल्हे 36 आणि मंत्री 41 असल्यामुळे 5 मंत्री पालकमंत्री पदाविना राहणार. ज्या पद्धतीनं खातेवाटप पार पडलं त्याच पद्धतीनं पालकमंत्री पदाचं वाटप होईल. पालकमंत्री पदावरून वाद होणार नाही, चंद्रशेखर बावनकुळेंची माहिती. छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच होणार, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून विश्वास व्यक्त. तर या संदर्भात फक्त अधिकृत घोषणा होणं बाकी, शिरसाटांची माहिती. रायगडच्या पालकमंत्री पदावर रोजगार हमी मंत्री भरत गोगावलेंचा दावा. शिवसेनेलाच पालकमंत्रीपद हवं, गोगावलेंचं वक्तव्य.
आम्ही नाराज असल्याचं कारण नाही, प्रत्येक खातं हे जनतेच्या सेवेसाठीच आहे. खातेवाटपानंतर राष्ट्रवादीच्या अमोल मिटकरी यांची प्रतिक्रिया. राज्यातील आरोग्य सेवा देशात नंबर 1 कशी होईल यावर भर दिला जाणार, मंत्री प्रकाश आबिटकरांचं वक्तव्य. पालकमंत्री पदाबाबत तिन्ही पक्षातील प्रमुख नेते मिळून निर्णय घेतील, आबिटकरांची माहिती. सगळे नेते एकत्र बसून निर्णय घेतील, सगळ्या जिल्ह्यांना लवकरच पालकमंत्री मिळेल. पालकमंत्री पदावर केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांची प्रतिक्रिया. पुण्याचे पालकमंत्री अजितदादा किंवा चंद्रकांत दादा असले तरी मला आनंदच, नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांची प्रतिक्रिया. दोन्ही दादांनी मला नेहमी मदतच केली आहे, मिसाळ यांचं वक्तव्य. लातूरमधील अहमदपूर विधानसभा मतदारसंघाला 4 वेळा राज्यमंत्रीपद मिळालं, पण यंदा कॅबिनेट मंत्रिपदाची वेळ होती, मंत्री बाबासाहेब पाटलांचं वक्तव्य. वेळ असेल तर पालकमंत्रीपद देखील मिळेल, पाटलांना विश्वास. मंत्री योगेश कदम यांचं दापोलीत कार्यकर्त्यांकडून स्वागत. यावेळी बोलताना उदय सामंत यांनीच पालकमंत्रीपद घ्यावं अशी योगेश कदम यांच्याकडून भावना व्यक्त. फडणवीस मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेच ठरले नंबर 2. राज्यातल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी शिंदेंच्या हाती. अजित पवारांकडे तिजोरीच्या चाव्या, पण खर्चाचे अधिकार शिंदेंकडेच. राधाकृष्ण विखे पाटलांना मंत्रिमंडळात यावेळी दुय्यम स्थान. विखेंना फक्त गोदावरी कृष्णा खोऱ्यापुरतं जलसंपदा मंत्रालय. महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी माझ्याकडे सोपवल्यानं समाधानी, जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे देखील मानले आभार. जळगाव जिल्ह्यात केळी क्लस्टर मंजूर झाल्याची केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसेंची माहिती. तर गिरीश महाजन आणि एकनाथ शिंदेंमध्ये समेट घडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं देखील रक्षा खडसे यांचं वक्तव्य. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतली ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंची भेट. अहिल्यानगरमध्ये ही भेट झाली. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर प्रथमच Eknath Shinde साताऱ्यातील दरे या त्यांच्या मूळ गावी. ग्रामस्थांसह प्रशासकीय यंत्रणेकडून शिंदेंचं स्वागत. विश्रांतीसाठी शिंदे दरेगावात गेले असल्याची माहिती. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा कारभार मिळाल्यानंतर साताऱ्यात शिवेंद्र राजेंचं जंगी स्वागत. नीर नदीच्या पुलावर शिवेंद्र राजेंनी भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी.
खातेवाटप होताच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले ॲक्शन मोडवर. पुणे बंगळूर महामार्गाचं काम रिलायन्सकडून काढून घेणार याची माहिती दिली. मंत्रिपद मिळाल्यानंतर परिवहन मंत्री सरनाईक ॲक्टिव्ह मोडवर. सरनाईकांकडून खोपट एसटी बस स्थानकाची पाहणी, गाड्यांना उशीर होत असल्याबद्दल कर्मचाऱ्यांची केली कान उघडणी. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री गिरीश महाजन जामनेर मतदारसंघात दाखल, कार्यकर्त्यांकडून मिरवणूक काढत त्यांचं जंगी स्वागत. मंत्रिपद मिळाल्यानंतर नितेश राणे पहिल्यांदाच सिंधुदुर्गात, यावेळी विकासासाठी काम करणार नितेश राणेंची प्रतिक्रिया. तर जिल्हावासियांनी सोबत राहण्याचं राणेंचं आवाहन. रायगड जिल्ह्यात रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री गोगावलेंचं जंगी स्वागत, फटाके फोडत आणि जेसीबीतून फुलांची उधळण करत कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर अतुल सावे पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून सावेंचं जंगी स्वागत. खातेवाटप होताच वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे शेगावमध्ये संत गजानन महाराजांचं घेतलं दर्शन, माऊलींच्या आशीर्वादानं मंत्री झालो, सावकारेंकडून भावना व्यक्त. मालेगावात शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंचा नागरी सत्कार, ढोल ताशांच्या गजरात भुसेंचं जंगी स्वागत. येत्या 2 वर्षात शिक्षण क्षेत्रात चित्र बदलेल, भुसेंकडून आश्वासन. मंत्रिपद मिळाल्यानंतर वनमंत्री गणेश नाईकांचं नवी मुंबईत स्वागत. 10 वर्षांनंतर नवी मुंबईला मंत्रिपद मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. आदिवासी विकास मंत्री अशोक उईकेंनी घेतलं कळंबच्या गणपतीचं दर्शन. मंत्रिपद मिळाल्यानंतर उईके पहिल्यांदाच गणपतीच्या दर्शनाला. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांचं यवतमाळ शहरात जंगी स्वागत. चौका चौकात उईके यांच्यावर फुलांचा वर्षाव. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांचं ढोल ताशांच्या गजरात आणि जेसीबीतून पुष्पवृष्टी करत स्वागत. सामंतांच्या स्वागताला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. मंत्रिपद मिळाल्यानंतर इंद्रनील नाईक प्रथमच यवतमाळ शहरात, बस स्थानक चौकामध्ये कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत.
राज्यातील अपूर्ण कामांना गती देणार, पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांची ग्वाही. राहिलेल्या योजना पूर्ण करणार असल्याचा गुलाबराव पाटलांचा मानस. मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक कोंडीचा मंत्री भरत गोगावलेंना देखील फटका. पोलिसांनी वाहनांना बाजूला करत गोगावलेंच्या ताफ्याला वाट मोकळी करून दिली. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या निर्णयाबद्दल लवकरच कर्नाटकच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणार, खासदार विशाल पाटील यांची माहिती. अलमट्टीच्या उंचीबाबत जल आयोगाला देखील पत्र लिहिल्याची माहिती. कल्याण परप्रांतीयांच्या दादागिरीचा अजून एक नमुना समोर. या घटनेचा तपास होऊन दोषींवर कडक कारवाई व्हायला हवी, अंबादास दानवे यांची मागणी. उपमुख्यमंत्री अजित पवारांना मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं पत्र. धनंजय मुंडेंना अटक करावी तसंच मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली. साकीनाका परिसरात काँग्रेसचा अमित शहा आणि भाजप विरोधात मोर्चा. बाबासाहेबांविषयीच्या वक्तव्यानंतर शहांनी माफी मागावी आणि राजीनामा द्यावा, नसीम खान यांची मागणी. अकोल्यात नाफेडमध्ये नोंदणी करून देखील नंबर लागत नसल्यानं शेतकरी नाराज. गरजेपोटी मिळेल त्या भावात शेतकऱ्यांकडून कृषी बाजारात सोयाबीन विक्री. आवक घटल्यानं सोयाबीनचे दर घटले. रत्नागिरीतील खेडमध्ये देवणे पुलाखाली गोवंश अवशेष सापडल्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त. 24 तासांच्या आत कारवाई करण्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांचे आदेश. भिवंडीमध्ये अज्ञातांनी केलेल्या गोळीबारात सेल्समनचा मृत्यू झाल्यानंतर व्यापारी आक्रमक. बाजारपेठ बंद ठेवत व्यापाऱ्यांनी काढला निषेध मोर्चा. मुंबईच्या वडाळा परिसरात एका कार चालकाने गाडी मागे घेत असताना 4 वर्षांच्या चिमुकल्याला धडक दिल्यानं अपघात. अपघातात चिमुकल्याचा जागीच मृत्यू, चालकावर गुन्हा दाखल. लातूरवरून खामगावच्या दिशेनं जात असलेल्या धावत्या कारला अचानक आग. कारमधील एका प्रवाशाचा मृत्यू तर अन्य 4 प्रवाशांवर अकोल्यातील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. नगर मनमाड महामार्गावर एसटी बस आणि कंटेनरचा भीषण अपघात. बसमधील अनेक प्रवासी जखमी. अपघातात एसटी बसचं मोठं नुकसान. सांगलीच्या बोरगाव टोल नाक्याजवळ सीएनजी असलेल्या गाडीचा अपघात. अपघातानंतर स्फोट होऊन गाडीने पेट घेतला. आगीत चालकाचा जळून मृत्यू.
मुंबई आग्रा महामार्गावर शिवशाही बसला आग. भीषण आगीत बस जळून खाक. सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. अकोल्यातील मूर्तिजापूर अमरावती राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात. मालवाहू वाहन रस्त्यावरील डिव्हायडरला ठोकून पलटी झालं. ट्रकचा समोरील टायर फुटल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती. अकोल्याच्या जवळा गावात शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आगीत एक घर जळून खाक. 35 क्विंटल सोयाबीन, 7 क्विंटल गहू जळून खाक. शासनाने मदत करण्याची शेतकऱ्यांची मागणी. ऐन हिवाळ्यात अकोल्यातील भुयारी मार्गाला तलावाचं स्वरूप. पाण्याचा निचरा करणारी यंत्रणा बंद पडल्यामुळे अंडरपासमध्ये 4 फुटांपर्यंत पाणी. वाहन चालकांची गैरसोय, प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष. बुलढाण्यातील पान्हेरा गावातील प्राथमिक शाळेचा PM Shri अंतर्गत शासकीय गटातून पातोळा तालुक्यात प्रथम क्रमांक. शाळेला 3 लाखांचं बक्षीस. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या अंतर्गत निकाल जाहीर. मुंबईत केंद्रीय मंत्री पियुष गोयलांच्या नेतृत्वात महिला सशक्तीकरण शिबिराचं आयोजन. शिबिराच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या महिला उपयोगी योजना महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार. अंधेरीतील मनसे विभाग अध्यक्ष मनीष धुरी यांच्या खाद्य महोत्सवाला गौतमी पाटलांची हजेरी. नाशिकच्या मनमाडमध्ये श्री गुरु गोविंद साहिब यांच्या 358व्या जयंतीनिमित्त सालाना जोडमध्ये आयोजन. या सोहळ्यासाठी देशभरातील शीख बांधवांची उपस्थिती. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्याकडून मालाड पश्चिममधील मीठ चौकी उड्डाणपुलाची पाहणी. उड्डाणपूल लवकरच प्रवाशांसाठी खुला होणार. अल्लू अर्जुनच्या घराबाहेर तोडफोड. उस्मानिया युनिव्हर्सिटीशी संबंधित लोकांनी तोडफोड केल्याची माहिती. पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतलं. अल्लू अर्जुनच्या सुरक्षेत देखील वाढ करण्यात आली. पुष्पा 2 चित्रपट समोर असून देखील मुसाफा सिनेमाची दमदार कमाई. पहिल्याच दिवशी चित्रपटाचे एकूण 52 कोटी कलेक्शन. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीच्या घोषणेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचं अश्विनला पत्र. निवृत्तीच्या शुभेच्छा देत त्यांच्या फलंदाजीचं पंतप्रधानांकडून कौतुक.
अंडर 19 आशिया कपमध्ये भारतीय महिला क्रिकेट संघ विजयी. बांगलादेशचा 41 धावांनी केला पराभव. विजयात क्रिशया अर्धशतकी खेळीचा मोलाचा वाटा. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याची जोरदार तयारी सुरू. कुंभमेळ्यासाठी श्री पंचत दशमा आखाडा आज प्रयागराजमध्ये दाखल होणार. आसामच्या काचरा जिल्ह्यात 60,000 याबा गोळ्यांसह 125 ग्रॅम हेरॉईन जप्त. आसाम पोलिसांच्या स्पेशल टास्क फोर्स आणि काचारा जिल्हा पोलिसांची मोठी कारवाई.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.